कुळाचार म्हटलं की नैवेद्याच्या पानावर मोकळी डाळ ही आलीच पाहिजे. नमस्कार मंडळी, आज मी करते आहे मोकळी डाळ. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चणा डाळ ही मी रात्रीच भिजत घातलेली होती. इथे पटकन सुरुवात करून घेऊया. कढई ठेवलेली आहे, तेल तापलेलं आहे, त्यात मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे, मिरच्या चिरून घेतलेल्या आहे आणि त्यात थोडं मी आता हिंग घालणार आहे. हिंगाचा फ्लेवर मोकळी डाळमध्ये यायलाच हवा, मस्तच मजा येते. इथे हळद टाकली आहे. त्याच्यानंतर मोकळी डाळ ही तिखट टाकत नाही, कारण ती पिवळीच असते सहसा, लाल असा रंग यायला नको तिला. चणा डाळ मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली आहे. ती थोडी जाडसर, एखाद दुसरा दाणा अख्खा राहिला, अर्धा राहिला तरी चालते, पूर्ण पेस्ट करून नाही घ्यायची आहे आपल्याला. आणि पाणी न घालता त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. इथे पूर्ण डाळ मोकळी होतपर्यंत आपल्याला सतत ती परतवत राहायची आहे. तिला अशीच ठेवायची नाही आहे, झाकूनही ठेवायची नाही आहे, तिला सतत परतवत राहायचं आहे. इथे धनेपूड, जिरेपूड आणि थोडंसं मी आमचूर घालणार आहे. जास्त काहीही याच्यात साहित्य जात नाही, अगदी सुटसुटीत सगळे पदार्थ जातात याच्यात. ही सतत कलसून घ्यायची आहे. थोडंसं जर कढईला चिकटत असेल तर ते खरवड लगेच काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, मी सांडशीच्या सहाय्याने त्याला असं कलसत आहे सतत. थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आपल्याला, कारण त्याच्यात आपल्याला पाणी न घालता आपण ते मिक्सरमध्ये केलेलं आहे, तर ती एकदम हलकी ओल ओलसर आहे. तर वाफ येण्यासाठी थोडासा आपल्याला पाण्याचा हपका द्यायचा आहे. चवीनुसार मील मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता मी पुन्हा परतवून घेते आहे. त्याला छान परतवून घ्यायची आहे. चणा डाळ ही मी रात्रीच भिजत घातली होती, त्याच्यामुळे ती छान नरम नखाने तोडल्यावर छान तुटत होती, इतकी ती व्यवस्थित भिजल्या गेली होती. पाण्याचा हपका दिल्यानंतर पुन्हा एकदा परतवून घेत आहे. त्याला व्यवस्थित परतव परतवत राहायचं आहे. इथे मी वरून गोडलिंब घातलं आहे. गोडलिंब तेलातही घालता येतं, पण तेलात घातलं की ते खूप तडतडतं, म्हणून मी ते वरून घालत आहे. शेवटी काय, फ्लेवर उतरण्याशी मतलब. गोडलिंब टाकल्यावर पुन्हा आपल्याला छान पुन्हा परतवून घ्यायचं आहे. पहा, पुन्हा मी पाण्याचा हपका दिलेला आहे आणि छान पुन्हा परतवून घेत आहे. त्याची खरवडही मी इथेच काढणार आहे. हपका दिल्यानंतर थोडंसं कढईला लागतंच ते, त्याच्यामुळे त्याला तिथच्या तिथे कलसून घ्यायचं आहे. खरवड राहू द्यायची नाही आहे, ती तेव्हाच कलसून घ्यायची आहे पूर्ण वेळ. चला, आता आपली डाळ रेडी आहे. वरून खोबरं किस आपल्याला भुरकवायचं आहे.